तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की कशा प्रकारे आपण दोन हजार सव्वीसची ही पहिली डिझाईन आपण ही बनवलेली आहे. तर आता तुम्हाला थंबनेल दाखवतो मी. तर इथे आपण तुम्ही बघू शकता, आपण थंबनेल देखील बनवलेले आहे. हे थंबनेलमध्ये आता इथे तुम्हाला डिझाईन पाहायला भेटते, कशा प्रकारे आपण हे डिझाईन बनवलेली आहे. संपूर्ण डिटेल्स फुल्ली एडिटेबल फाईल भेटणार आहे. आता ही फाईल तुम्हाला कशी भेटणार, तर आपण मागे एक व्हिडिओ टाकलेली जे की गिववेची व्हिडिओ होती, त्यामध्ये तुम्हाला ही फाईल भेटणार आहे. ती फाईल मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्या या येणाऱ्या संपूर्ण व्हिडिओला लाईक करायचं आहे, जेणेकरून तुम्ही त्या गिववेमध्ये पार्टिसिपेट होताल. व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपली व्हिडिओ ही तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओंना तुम्ही छानशी कमेंट देखील करा, जेणेकरून तुम्हाला ही आपली फाईल, आपली हीच फाईल नाही तर आपले इतर फाईल देखील आपण जवळपास एक जी बी संपूर्ण डेटा तुम्हाला देणार आहे. फक्त तुम्ही गिववे पार्टिसिपेट करा आणि त्यात तुम्ही विनर ठरला तर तुम्हाला शंभर टक्के फाईल भेटून जाईल. तर तुम्हाला दाखवतो थोडक्यात पुढे व्हिडिओत आपण कशा प्रकारे हे डिझाईन बनवलेली आहे. मित्रांनो, तुम्ही हे डिझाईन बघू शकता कशा प्रकारे आपण बनवलेली आहे. ही डिझाईन तुम्हाला भेटणार आहे ती आपल्या गिववेमध्ये तुम्हाला ही डिझाईन भेटणार आहे. फुल्ली एडिटेबल आपली ही डिझाईन आहे. तुम्ही कोणत्याही कशाही प्रकारे चेंजेस करू शकताय. ह्याकडं तुम्हाला पी एल फाईल देखील दाखवतो आपण कशा प्रकारे बनवलेली आहे. एकदम सिंपल पद्धतीनं आपण ही ॲट्रॅक्टिव्ह आणि खतरनाक अशी आपण ही डिझाईन बनवलेली आणि ही हाय क्वालिटीमध्ये आपण देखील ही डिझाईन केलेली आहे. जर तुम्हाला ही फाईल हवी असेल तर तुम्हाला आपल्या गिववेमध्ये पार्टिसिपेट व्हावं लागेल. गिववेची व्हिडिओची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा वरती आय बटनवर नक्कीच पाहायला भेटेल, तिथून तुम्ही ती गिववेची व्हिडिओ पहा. आपण कशा प्रकारे करणार आहे हे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ही फाईल डिझाईन ही गिववेमध्येच तुम्हाला मिळेल. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवणार कशा प्रकारे आपण या डिझाईन बनवलेल्या आहेत आणि ही फाईल देखील तुम्हाला तिथेच भेटून जाईल.